सव्वीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस
पंचवीस पंचवीस सव्वीसशे सव्वीसशे पन्नास सत्तावीसशे सत्तावीस सत्तावीसशे सत्तावीसशे तीस रुपये सत्तावीसशे तीस सत्तावीसशे तीस जय माता दी. तेवीसशे बावीस तेवीसशे तेवीसशे दहा तेवीसशे दहा रुपये तेवीसशे पंधरा तेवीसशे वीस रुपये तेवीस पंचवीस तेवीस तीस तेवीस पस्तीस तेवीस तेवीस पन्नास पंचावन्न तेवीस साठ पासष्ट तेवीस सत्तर चोवीसशे रुपये चोवीसशे पाच रुपये चोवीसशे दहा रुपये चोवीसशे पंधरा चोवीसशे वीस पंचवीस चोवीसशे तीस चोवीसशे तीस सर्वज्ञ पन्नास सतराशे सतरा पन्नास अठराशे पन्नास अठरा पंचावन्न अठरा साठ पासष्ट अठरा सत्तर अठरा पंच्याहत्तर अठरा ऐंशी पंच्याऐंशी अठरा नव्वद पंच्याण्णव एकोणावीसशे पाच रुपये एकोणावीस दहा पंधरा एकोणीस वीस पंचवीस एकोणीस तीस एकोणीस तीस एकोणीसशे तीस एकोणीसशे तीस हे वन सोळाशे सोळा पंच्याण्णव सतराशे सतराशे पाच रुपये अठराशे पाच रुपये एकोणावीसशे पाच रुपये एकोणावीस पन्नास पंचावन्न दोन हजार पाच रुपये दोन हजार पन्नास पंचावन्न दोन हजार साठ रुपये दोन हजार पासष्ट दोन हजार सत्तर पंच्याहत्तर दोन हजार ऐंशी पंच्याऐंशी दोन हजार नव्वद दोन हजार पंच्याण्णव एकवीसशे पाच रुपये दहा एकवीस पंधरा एकवीस वीस पंचवीस एकवीस तीस पस्तीस एकवीसशे चाळीस पंचेचाळीस एकवीसशे पन्नास पंचावन्न एकवीसशे साठ पासष्ट एकवीस सत्तर पंच्याहत्तर एकवीसशे ऐंशी पंच्याऐंशी बावीसशे रुपये बावीसशे पाच रुपये बावीसशे पाच लाखी सोळाशे सोळाशे पाच रुपये सोळाशे पाच सोळा दहा रुपये सोळा पंधरा सोळा वीस पंचवीस तीस सोळा पस्तीस चाळीस सोळा पंचेचाळीस पन्नास सोळा पंचावन्न साठ सोळाशे साठ रुपये सोळाशे पासष्ट सोळा पासष्ट सोळा सत्तर सोळा पंच्याहत्तर सोळा ऐंशी पंच्याऐंशी सोळाशे नव्वद सोळाशे नऊ सोळा पंच्याण्णव सतराशे पाच रुपये सतरा दहा सतरा पंधरा सतरा वीस सतरा पंचवीस सतरा तीस पस्तीस सतराशे पस्तीस चिंतामणी रुपये पंधराशे रुपये पंधराशे पाच रुपये पंधरा दहा पंधरा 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 वीस
सतराशे अठराशे पन्नास पाच
सेवन
पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पंचवीस पंधरा पन्नास पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा पासष्ट पंधरा सत्तर पंधरा पंच्याहत्तर ऐंशी पंधरा पंच्याऐंशी नव्वद पंधरा पंच्याण्णव सोळाशे सोळाशे पाच रुपये सोळा दहा सोळा पंधरा सोळा सतराशे सतराशे पाच रुपये अठराशे अठराशे पाच रुपये अठराशे पन्नास पंचावन्न अठरा पंचावन्न अठराशे पंचावन्न लाखी बारा पंधरा
पंधरा रुपये सतराशे अठराशे पन्नास
तेराशे चौदाशे
तेराशे तेराशे पाच रुपये चौदाशे पाच रुपये चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचेचाळीस चौदा पंचावन्न चौदा पासष्ट चौदा चौदा पंच्याऐंशी चौदा नव्वद चौदा पंच्याण्णव पंधराशे पंधरा पंचवीस सोळाशे सोळाशे पाच सोळाशे दहा रुपये सोळा पंधरा सोळा वीस सोळा पंचवीस सोळाशे पन्नास सोळा पंचावन्न सतराशे रुपये सतराशे पाच सतरा पन्नास सतरा पंचावन्न सतरा पंचावन्न सतराशे पंचावन्न लाखी तेवीस पन्नास, तेवीस पंचावन्न, तेवीस साठ, तेवीस पासष्ट, चोवीसशे, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीस पंचावन्न, पंचवीसशे, पंचवीसशे पाच, पंचवीस दहा, पंचवीस पंधरा, पंचवीस वीस, पंचवीस पंचवीस, पंचवीस तीस, पंचवीस पस्तीस, पंचवीस चाळीस,
कर पंधराशे कर सोळाशे कर पन्नास कर सतराशे कर पन्नास एक चोवीसशे. पंचावन्न. पंचवीसशे पाच. पंधरा. पंचवीस.
ए भाऊची बीट घे ना.
पंचवीसशे पन्नास, सव्वीसशे, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीस पन्नास, सव्वीस पंचावन्न, सव्वीसशे साठ, सव्वीसशे पासष्ट, सव्वीस सत्तर, सव्वीस पंच्याहत्तर, सत्तावीसशे, सत्तावीसशे पाच रुपये, सत्तावीसशे दहा, सत्तावीस पंधरा, सत्तावीस वीस, सत्तावीस पंचवीस, सत्तावीस तीस, सत्तावीस पस्तीस, सत्तावीस चाळीस, सत्तावीस पंचेचाळीस, सत्तावीसशे पन्नास पंचावन्न, सत्तावीस साठ, सत्तावीस पासष्ट, सत्तावीस सत्तर, पंच्याहत्तर, सत्तावीस पंच्याहत्तर, सत्तावीस ऐंशी, सत्तावीसशे ऐंशी लकी हजार रुपये,
दे भाऊला दे.
पाच
एकवीसशे रुपये, एकवीसशे, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे दहा रुपये, चोवीस पंधरा, चोवीस वीस, चोवीस पंचवीस, चोवीस तीस, चोवीस पस्तीस, चोवीस चाळीस, चोवीस चाळीस, चोवीस पंचेचाळीस, चोवीसशे पन्नास रुपये, चोवीस पन्नास, चोवीसशे पन्नास, साई समर्थ.
ए भाऊ, टाकी बने का?
हजार दोन हजार पाच, एकवीसशे, एकवीसशे पाच, बावीसशे, बावीसशे पाच रुपये, बावीस पंचवीस, बावीस साठ, बावीस पाच सत्तर, बावीस पंचवीसशे, तेवीसशे पाच, तेवीस दहा, तेवीस पंधरा, तेवीस वीस, पंचवीस, तेवीस तीस, पस्तीस, तेवीस चाळीस, पंचेचाळीस, तेवीस पन्नास, तेवीस पंचावन्न, तेवीस पंचावन्न, तेवीस साठ, तेवीस पासष्ट, तेवीस सत्तर, तेवीस पंच्याहत्तर, तेवीस ऐंशी, तेवीस पंच्याऐंशी, तेवीस नव्वद, तेवीस पंच्याण्णव, चोवीसशे, चोवीसशे पाच, चोवीसशे दहा, चोवीस पंधरा, चोवीस वीस, चोवीस पंचवीस, चोवीस तीस, चोवीस पस्तीस, चोवीस चाळीस, चोवीस पंचेचाळीस, चोवीस पन्नास, चोवीसशे पन्नास.
बावीसशे. पंचवीस. पंच्याण्णव. पच्चीस. पस्तीस. पंचेचाळीस.
जय माता दी. नऊशे दहा रुपये, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे वीस रुपये, नऊशे वीस चिंतामणी रुपये, तेरा पाच, तेरा, तेरा पंच्याहत्तर, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, पाच, चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, पंधराशे रुपये, पंधरा पंधरा, पंधरा वीस, पंधरा पंचवीस, सोळाशे पाच रुपये, सोळा दहा, सोळा पंधरा वीस, सोळा पन्नास, सोळा पन्नास साठ, सतरा, सतराशे पाच, अठराशे, अठराशे पाच, अठरा दहा, अठरा पन्नास पंचावन्न, अठरा साठ पासष्ट, अठरा सत्तर पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठरा एकोणावीसशे, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीस दहा पंधरा, एकोणावीस वीस पंचवीस, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार पन्नास पंचावन्न, दोन हजार पंचावन्न सर्वज्ञ. तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे दहा, चोवीसशे रुपये, चोवीसशे, चोवीसशे पाच रुपये, चोवीसशे दहा, चोवीस पंधरा, चोवीस वीस, चोवीस पंचवीस, चोवीस तीस, चोवीस पस्तीस, चोवीस पस्तीस, चोवीसशे पस्तीस साई समर्थ. बाराशे, बाराशे पाच, बारा, बारा, पंचावन्न, बारा, पंचावन्न, तेराशे रुपये, तेराशे पाच रुपये, तेरा दहा पंधरा, तेरा पन्नास, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे, चौदाशे पाच, दहा, पंधरा, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा पंधराशे पाच रुपये, पंधरा पंचवीस तीस, पंधरा पस्तीस चाळीस, पंधरा पन्नास, सोळाशे, सोळाशे पाच, सोळाशे दहा, सोळा पंधरा, सोळा वीस, सोळा पंचवीस, सोळा तीस, सोळा पस्तीस, सोळा चाळीस, सोळा पंचवीस, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळा पन्नास, सोळाशे पन्नास लाखी, चोवीसशे पाच रुपये, पंचवीसशे, पंचवीस पन्नास, सव्वीसशे, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे पाच, सव्वीसशे पाच, साई समर्थ.
ए, पंधरा सौ रुपया. पंचवीस, पस्तीस, सोळाशे. कर पंचवीसशे, कर पन्नास, कर सव्वीसशे.
अठराशे पाच रुपये, अठरा दहा पंधरा, अठरा वीस पंचवीस तीस पस्तीस, अठरा चाळीस पंचेचाळीस पन्नास पंचावन्न, अठरा साठ पासष्ट सत्तर, अठरा पंच्याहत्तर ऐंशी, अठरा ऐंशी पंच्याऐंशी, अठरा नव्वद पंच्याण्णव एकोणऐंशी पाच रुपये, एकोणीस दहा पंधरा, एकोणीस वीस पंचवीस, एकोणीस तीस पस्तीस, एकोणीस चाळीस पंचेचाळीस, एकोणीस पन्नास पंचावन्न, एकोणीस साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर, एकोणीस ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, दोन हजार दहा, दोन हजार पंधरा वीस पंचवीस, दोन हजार तीस पस्तीस, दोन हजार चाळीस पंचेचाळीस, दोन हजार पन्नास पंचावन्न, एकवीसशे पाच रुपये, बावीसशे पाच रुपये, बावीसशे पन्नास, बावीस पंचावन्न, बावीस पंचावन्न, बावीसशे पंचावन्न.
नव्वद चाळीस पन्नास कर एकवीसशे कर बावीसशे कर पन्नास
जय माताजी. पंधरा साठ पासष्ट, सोळाशे, सोळाशे पाच, सतराशे, सतराशे पाच, सतराशे पाच, सतराशे सतरा दहा रुपये, सतरा पंधरा, सतरा पंधरा, सतराशे पंधरा.
सोळाशे
जय माताजी. पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस पंचवीस दहा पंचवीस पंधरा, सव्वीसशे, सव्वीसशे पाच, सव्वीसशे पाच, सव्वीसशे पाच.
कर सव्वीसशे
जय माताजी.
साडे बावीस तेवीस पन्नास पंच्याण्णव
बावीसशे पंधरा, बावीस पंचावन्न, तेवीस पन्नास, तेवीस पंचावन्न, तेवीस पंच्याण्णव, तेवीस पंच्याण्णव, तेवीसशे पंच्याण्णव सर्वज्ञ. पंधरा, एकवीसशे, बावीसशे, बावीसशे पाच, बावीसशे पन्नास रुपये, बावीस पंचावन्न, तेवीसशे रुपये, तेवीसशे पाच रुपये, तेवीसशे दहा, तेवीसशे दहा, तेवीसशे दहा सर्वज्ञ. पाचशे बाराशे चिंतामणी.
हा जाऊन दे भाऊ घरी मिक्स. पंधराशे पाच रुपये दहा वीस तीस चाळीस
पंधराशे पाच रुपये, पंधरा दहा पंधरा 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 पंधराशे पंधरा पंचवीस पंधरा पन्नास सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंचवीस पंधरा पंच्याण्णव सोळाशे सोळाशे पाच रुपये, सोळा दहा सोळा पंधरा वीस पंचवीस सोळा पस्तीस सोळा चाळीस पंचेचाळीस सोळा पन्नास पंचावन्न सोळा सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी सोळा नव्वद पंच्याण्णव सतराशे सतराशे पाच रुपये, सतरा दहा रुपये, सतरा पंधरा, सतरा वीस, सतरा पंचवीस, सतरा तीस, सतरा पस्तीस, अठराशे अठराशे पाच रुपये, अठरा दहा अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठरा तीस, अठरा पस्तीस, अठरा चाळीस, अठरा पंचेचाळीस, अठराशे पन्नास, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठरा ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठरा नव्वद, अठरा पंच्याण्णव, अठरा पंच अठराशे पंच्याण्णव सर्वज्ञ.
पंच्याण्णव पाच रुपये पंधरा वीस पन्नास नव्वद दहा रुपये वीस रुपये पंचवीस तीस कर अठराशे रुपया दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ रुपया सत्तर रुपया ऐंशी नव्वद देऊन टाका.
चौदा दहा चौदा पंधरा, चौदा वीस, चौदा पंचवीस, चौदा तीस, चौदा पस्तीस, चौदा चाळीस, चौदा पंचेचाळीस, चौदाशे पन्नास, चौदा पंचावन्न, चौदा साठ पासष्ट, चौदा सत्तर पंच्याहत्तर,
कर सोळाशे कर सोळाशे
सोळाशे.
सोळाशे रुपये, सोळाशे पाच रुपये, सोळा पंचवीस, सोळा पन्नास,
पंचवीस पंच्याहत्तर
अरे त्याला मारता का?
सोळा पंच्याहत्तर,
याला कुठं मारता त्याला?
सोळा पंच्याऐंशी, सोळा नव्वद, सोळा पंच्याण्णव, सोळाशे पंच्याण्णव साई समर्थ.
नव्वद
सोळा तीस रुपये,
जमिनीला बिटा मारून राव.
सतराशे
सोळा पस्तीस, सतराशे, सतराशे पाच रुपये, सतरा पन्नास, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, अठरा दहा रुपये, अठरा दहा, अठराशे दहा चिंतामणी.
गांडी होतो ना अठराशे दहा करा का चिंतामणी
नऊशे एक हजार रुपये, एक हजार एक अकराशे रुपये, अकराशे पाच, अकरा अकरा पंधरा अकरा पंचवीस, बाराशे, बाराशे पाच, दहा पंधरा वीस, बारा पंचवीस तीस पस्तीस, बाराशे सत्तर पंच्याहत्तर, तेराशे पाच रुपये, दहा पंधरा वीस तेरा पस्तीस तेरा चाळीस पासष्ट सत्तर पंच्याहत्तर तेरा ऐंशी तेरा नऊ चौदाशे पाच रुपये, चौदा पस्तीस चाळीस, चौदा पाच सत्तर, पंधराशे पाच रुपये, पंधरा पस्तीस चाळीस, पंधरा पासष्ट सत्तर, पंधरा पंच्याण्णव, सोळाशे, सोळाशे सोळाशे सर्वज्ञ.
दहा रुपये तेरा सौ पस्तीस पासष्ट नव्याण्णव पस्तीस पासष्ट पंधराशे पस्तीस पासष्ट पंच्याण्णव.
पंधराशे रुपये, पंधराशे पाच रुपये, सोळाशे रुपये, सोळाशे सोळाशे पाच रुपये, सोळाशे पन्नास रुपये, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सोळा पंचावन्न, सोळाशे सोळा पंच्याहत्तर, सोळाशे पंच्याहत्तर चिंतामणी रुपये, सोळाशे पाच, सतराशे रुपये, सतराशे, सतराशे, अठराशे, अठराशे रुपये, अठराशे, अठराशे पाच, अठरा दहा, अठरा पंधरा वीस पंचवीस तीस, अठरा पस्तीस चाळीस, एकोणावीसशे, एकोणीसशे रुपये, एकोणीसशे पाच रुपये, एकोणीस दहा, एकोणीस दहा, एकोणीस पंधरा, एकोणीस वीस, एकोणीस पंचवीस, एकोणीस तीस, एकोणीस पन्नास पंचावन्न, एकोणीसशे पंचावन्न लकी. सतराशे रुपये, सतराशे पाच रुपये, सतरा दहा पंधरा, सतराशे पन्नास, सतरा पंचावन्न, अठराशे रुपये, अठराशे पाच रुपये, अठरा पंचवीस, अठरा तीस, अठरा पस्तीस, अठरा चाळीस, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीस एकोणीस पस्तीस, एकोणीस चाळीस पंचेचाळीस, एकोणीस पन्नास पंचावन्न, एकोणीस साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर, एकोणीस ऐंशी, दोन हजार, दोन हजार पाच, दोन हजार दहा, दोन हजार दहा, पंधरा, दोन हजार वीस, पंचवीस, दोन हजार तीस, दोन हजार पस्तीस, चाळीस, दोन हजार चाळीस, दोन हजार चाळीस.
दहा. अठराशे कर. पंचवीस कर. पाच. दहा. दोन हजार. दहा कर.
जय माता दी. अकराशे पाच रुपये, अकरा दहा पंधरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा अकरा पंचवीस, अकरा सत्तर पंच्याहत्तर, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी रुपये, अकरा पंच्याऐंशी, बाराशे, बाराशे पाच रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, तेराशे पाच रुपये, तेराशे पाच, तेरा दहा, तेरा पंधरा, तेरा वीस, तेरा पंचवीस, तेरा तीस, तेरा पस्तीस, तेरा चाळीस, चौदाशे रुपये, चौदाशे पाच रुपये, चौदाशे पाच, चौदाशे पाच, हे वन, सोळा पन्नास, सोळा पंचावन्न, सतराशे पन्नास रुपये, सतरा पंचावन्न, अठराशे पंचावन्न, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणीस पंचावन्न, दोन हजार पंचावन्न, दोन हजार दोन हजार साठ, दोन हजार पासष्ट, दोन हजार पासष्ट, दोन हजार पासष्ट. जय माता दी. शे तेवीसशे पाच, तेवीस दहा, चोवीसशे, चोवीसशे पाच रुपये, चोवीस पन्नास पंचावन्न, चोवीस साठ, पंचवीसशे, पंचवीसशे पाच रुपये, पंचवीस पन्नास पंचावन्न, पंचवीस साठ, पंचवीसशे पासष्ट, पंचवीस सत्तर पंच्याहत्तर, पंचवीस ऐंशी पंच्याऐंशी, पंचवीस नव्वद, पंचवीस पंच्याण्णव, सव्वीसशे पाच रुपये, सव्वीसशे दहा रुपये, सव्वीसशे पंधरा, सव्वीसशे वीस रुपये, सव्वीस पंचवीस, सव्वीस तीस, सव्वीस पस्तीस, सव्वीस चाळीस, सव्वीस पंचेचाळीस, सव्वीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे पन्नास, सव्वीसशे पन्नास.
साडे तेवीस. पन्नास. साठ. पंचवीसशे. पन्नास कर. साठ. सत्तर. ऐंशी. नव्वद. पुरे कर. दहा कर. वीस. पंचवीस. तीस.
जय माता दी. तेवीसशे पन्नास, चोवीसशे, चोवीसशे पन्नास, पंचवीसशे, पंचवीस पन्नास, पंचवीस पन्नास, पंचवीसशे पन्नास. जय माता दी. चाळीस, नऊ पन्नास पंचावन्न, एक हजार रुपये, एक हजार पाच रुपये, एक हजार दहा, पंधरा, वीस, एक हजार पंचवीस तीस, एक हजार पन्नास पंचावन्न, अकराशे, अकराशे रुपये, अकरा दोन ठिकाणी, अकराशे, अकराशे पाच रुपये, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस पंचेचाळीस, अकराशे पन्नास, अकरा पंचावन्न, अकरा पंच्याहत्तर ऐंशी, बाराशे, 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 बाराशे चिंतामणी.
एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक बाराशे, तेराशे,
पन्नास, पंच्याण्णव, तेराशे,
चौदाशे,
तेरा, चौदाशे, पंधराशे,
पंधराशे,
सोळाशे,
सोळाशे, सतराशे,
सतराशे.
अठराशे.
अठराशे, अठराशे रुपये, अठराशे पाच, एकोणावीसशे, दोन हजार रुपये, दोन हजार पाच रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे पाच रुपये, एकवीसशे पाच साईचा मार्क
अरे मांड एकोणावीसशे. अरे मांड दोन हजार, एकवीसशे.
हॅलो.
पंचावन्न, अठराशे, अठराशे पाच रुपये, अठरा दहा, अठरा पंधरा, अठरा वीस, अठरा पंचवीस, अठराशे पन्नास रुपये, अठरा पंचावन्न, अठरा साठ, अठरा पासष्ट, अठरा सत्तर, अठरा पंच्याहत्तर, अठराशे ऐंशी, अठरा पंच्याऐंशी, अठरा नव्वद, एकोणावीसशे पाच रुपये, एकोणावीसशे पाच लाखी.